तर हा यूट्यूब फॅमिली कसे आहात? हे बघा, दुपारी आम्ही शेंगा फोडत चिंचेच्या झाडाखाली बसलो होतो. आणि इकडं बघा मुलं काय करते ते, थांबा तुम्हाला दाखवते त्यांचं काय चाललंय ते. हे बघा, आम्ही इथं ऊसावर पाणी सोडलेलं, असं दंडाने पाणी जाते ऊसात. छोटी छोटी भाजी पण टाकलेली, तो का उगवून आलेली आहे भाजी, मेथीची भाजी आहे ही. आणि हे असं पाणी चाललंय इकडं बघा, हे असं दंडाने पाणी जाते, 2-3 सऱ्यावर पाणी सोडलंय. आणि हे इकडं बघा काय ते मुलं बघा काय करायला लागले ते आता, पाण्यात कशी खेळते ती आहे का. त्यांना पाणी असलं ना, मोटर चालू असली की काय लागत नाही बघा, दिवसभर पाण्यातून बाहेरच निघत नाहीत. असं ह्या साईडनं पाणी येते आणि पाठीमागं इथं जवळच आपलं घर आहे मित्रांनो. आणि इथं झाडाखाली सावलीला बसलो होतो आम्ही. कसं पाणी चाललंय बघा. इकडच्या सऱ्या भिजून झाल्या त्या, आता इकडं थोडा राहिलाय ऊस भिजवायचा. कसे कपडे घाण केले ते, कसे पाणी खेळते ते बघा सारखं. दिवसभर खेळत बसतात मोटर चालू असली की. आणि हे बघा रामफळीचं झाड आहे इथं, त्याला रामफळं आले ती कशी बघा, मस्त रामफळं आलेत. अजून काय पिकलेले नाही, हिरवीच आहेत रामफळं. मोठं झाड आहे आणि त्या रामफळाच्या झाडाखालीच आपलं मोटर चालते. मग तुम्हाला दाखवते. हे बघा इथं पाणी चालतंय याच्या खाली. तरी आज पाणी कमीच चालतंय मित्रांनो. काय झालंय, मोटर तर मोरवाजा असतो ना, त्यात थोडं काहीतरी गाळा अडकला असेल, त्यामुळं पाणी आज कमी चालतंय. हे बघा असंच टर्न घेऊन असाच इकडं दंड आहे आणि त्या दंडातून तिकडे पाणी जाते पलीकडं. बघा आमच्या आत्या तिथं झोपल्या त्या सावलीला. तर कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा मित्रांनो. बाय.